शिंगडगाव येथे गुंडगिरी करत बेकायदेशीर पत्राशेड पाडले. दक्षिण सोलापूर तालुक्यातील शिंगडगाव येथील संतोष मेत्रे यांच्यासह 12 जणांनी गुंडगिरी करत बेकायदेशीर पत्र्याचे शेड पाडून संसार उपयोगी वस्तू, दागदागिने पळवून नेल्याचे तक्रार अर्ज मधुचंद्र गुरुप्पा मेत्रे यांनी सोलापूर ग्रामीण पोलीस अधीक्षक यांच्याकडे केली आहे. या तक्रार अर्जानुसार संतोष श्रीशैल मेत्रे, सिद्धरय्या नागनाथ मेत्रे, गजानन शंकर मेत्रे, प्रदीप सिद्धरय्या मेत्रे, राजेंद्र अडव्यप्पा मेत्रे, सोमनाथ मल्लप्पा मेत्रे, संतोष शंकर मेत्रे, प्रकाश शंकर मेत्रे, दत्तात्रय बनसिद्ध मेत्रे, काका बनसिद्ध मेत्रे, चिदानंद गंगन्ना मेत्रे, सचिन श्रीशैल मेत्रे या सर्वांनी मिळून गुंडगिरी करत बेकायदेशीर पत्र्याचे शेड पाडून संसार उपयोगी वस्तू, दागदागिने पळून नेल्याने त्यांच्यावर कडक कारवाई करून न्याय मिळवून देण्याची मागणी मेघराज मेत्रे यांनी STAR NEWS SOLAPURशी बोलताना दिली.
मी मेघराज मेत्रे, राहणार शिंगडगाव. माझे बंधू मधुचंद्र मेत्रे गेल्या 12-13 वर्षापासून या स्थळी पत्राशेड मारून राहत आहेत. काल अचानकपणे दुपारी 3-4 वाजता दरम्यान भाऊ आणि बहीण, वहिनी वगैरे घरी नसताना अचानकपणे इथले भावकीतले गावगुंड लोकांनी येऊन अचानकपणे घरांची तोडफोड केली, घरांची नासधूस केली आणि मुलांना हाकलून दिले आणि घरातील सोने, पैसा वगैरे उचकटून भरून घेऊन गेलेले आहेत. आणि मुख्य आरोपी संतोष शिरशेल मेत्रे व इतर सहकारी म्हणून एक 12 जण त्यांचे भाऊबंदकी आहेत. गजानन मेत्रे, सिद्धरय्या मेत्रे, प्रदीप मेत्रे, राजेंद्र अडप्पा मेत्रे, संतोष शिरशेल मेत्रे, सचिन मेत्रे असे सगळे भाऊबंदकी येऊन सळाई, हत्यार वगैरे सळाईने येऊन तोडफोड करून नासधूस करून गेलेले आहेत.